पाचशे रुपये तुमको मालूम आहे किसको अरे नेताजी पैशाची काय गरज नाही वट तुम्हाला द्यायचा आहे फक्त कसा आहे वय झाल्यामुळे आता विचार नेता येत नाही गदाची गरज होती एक गदा घेऊन जा तुम्ही गदा भाय दहा मिनिटाला चला रे आम्हाला चिन्मय भाईया द्यायचा नमस्कार नेताजी नमस्कार नमस्कार एखादा गदा दाखवा चांगला वाला भेटून जाशी हजार ऐंशी हजार नाही नाही एवढा माग नको एक काम करा लंगडा लुला असेल तरी बी चालत भेटून ना चाळीस हजार ठीक आहे सांगतो तुम्हाला नमस्कार हे हजार रुपये घे आता मलेच वट काहून गदा नाही भेटला का नेताजी अरे ऐंशी हजार चाळीस हजार म्हणून राहिला तू एक काम कर हजार रुपये आणि मलेच वट म्हणजे नेताजी आमची गद्यापेक्षा कमी किंमत लावली तुम्ही ना नाही ना असं थोडी म्हणता अरे तो गध्याची किंमत जास्त ना आमची किंमत कमी त्याच्यानंतर वस्तीत दिसले तर नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो स्वतःची किंमत गध्यापेक्षा कमी समजू नका थोड्याशा पैशासाठी आणि दारूसाठी आपलं मत व स्वाभिमान विकू नका आणि असाच उमेदवार निवडा जो तुमच्या लोकसभा क्षेत्राच्या समस्या लोकसभेत मांडू शकेल आणि सोडवू शकेल आणि ही रील अशा लोकांना शेअर करा ज्यांची किंमत गध्यापेक्षा कमी आहे मनोरंजन आणि देशभरातील प्रत्येक नवीन घडामोडीसाठी आजच स्वराज्य सह्याद्री न्यूज चॅनल ला करा